आज आपण या व्हिडिओमध्ये वाहनधारकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत, तरी त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कोणतेही वाहन चालवताना आपल्याजवळ त्या संबंधित कागदपत्र सोबत असणे आवश्यक आहे. जर का तुमच्याकडे आवश्यक कागदपत्र नसतील तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. जर का तुमच्याकडे दुचाकी, तीनचाकी किंवा चारचाकी वाहन असेल तर काही महत्त्वाचे नियम व माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. कोणत्याही वाहनासाठी RC book, driving licence, प्रदूषण प्रमाणपत्र आणि इन्शुरन्स ही मुख्य कागदपत्रे आहेत. यातील एक महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे प्रदूषण प्रमाणपत्र अर्थात PUC certificate असणे आवश्यक आहे. वाहनातून होणारे प्रदूषण रोखण्यासाठी वाहनांची PUC चाचणी अनिवार्य आहे. मात्र बरेच वाहनधारक आपल्या दुचाकी व चारचाकीच्या PUC चाचणीकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे मोठा दंड देखील भरावा लागू शकतो. त्यामुळे तुम्ही देखील PUC चाचणी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर 50-100 रुपयांसाठी 2000 रुपयांचा दंड भरावा लागू शकतो. महत्त्वाचे म्हणजे PUC नसणाऱ्या किंवा एक्सपायर झालेल्या PUC चे नूतनीकरण म्हणजेच रिन्यू न करता वाहन चालवताना पकडल्यास मोठा दंड तर भरावाच लागतो, पण PUC नसल्यास चालकाला तुरुंगात देखील जावे लागू शकते. मोटार वाहन कायदा 1993च्या कलम 190(2 अंतर्गत PUC प्रमाणपत्र नसल्यास लगेच दंड भरावा लागू शकतो. दर 6 महिन्यांनी दुचाकीची PUC चाचणी करावी लागते. यासाठी जवळपास 60 ते 70 रुपये खर्च येतो. तीन चाकीसाठी जवळपास 70 ते 80 रुपये खर्च येतो, तर चारचाकी वाहनाकरिता 100 ते 125 रुपयांपर्यंत खर्च लागतो. जर का वाहन नवीन असेल तर त्याची PUC चाचणी 2 वर्षानंतर करावी लागते, तर त्याहून जास्त कालावधी असलेल्या वाहनांची दर 6 महिन्यांनी PUC चाचणी करणे अत्यंत आवश्यक असते. आता दुसरी महत्त्वाची बातमी, केंद्र सरकारच्या रस्ते व महामार्ग मंत्रालयाकडून रस्ते सुरक्षा लक्षात घेऊन दुचाकी धारकांसाठी आणि दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी काही नवीन नियम लागू केलेले आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने दुचाकीवरील प्रवासासाठी मागेच एक नवीन गाईडलाईन जारी केलेली आहे. देशात रस्ते अपघातात अनेक लोकांना आपला नाहक जीव गमवावा लागतो. हे होणारे अपघात रोखण्यासाठी केंद्र सरकारने मागेच नवे नियम बनवलेले आहेत, तर काही नियमांमध्ये बदल देखील केले आहेत. रस्ते वाहतूक व सुरक्षेसाठी सर्व दुचाकी धारकांनी या नियमांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. हे नियम दुचाकी चालवणाऱ्यांसाठी आणि दुचाकीवर मागे बसणाऱ्यांसाठी अत्यंत महत्वाचे आहे. तर चला सविस्तरपणे जाणून घेऊ हे नवीन नियम. नंबर 1, दुचाकी चालवणाऱ्यांच्या म्हणजे दुचाकी चालकाच्या मागे बसणाऱ्यांना पकडण्यासाठी हँड होल्ड बसवणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर 2, तसेच दुचाकीच्या मागे बसणाऱ्यांसाठी दोन्ही बाजूने पाय ठेवण्यासाठी पायदान अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक असणार आहे. याशिवाय बाईकच्या म्हणजेच दुचाकीच्या मागील टायरच्या डाव्या बाजूला कमीत कमी अर्धा भाग सुरक्षितरित्या झाकलेला असावा. त्यामुळे पाठीमागील बसणाऱ्यांचे कपडे मागील टायरमध्ये अडकू नयेत, कारण की अनेक अपघात मागील चाकात महिलाची साडी किंवा कपडे अडकल्यामुळे देखील होतात. नंबर 3, दुचाकीला लहानसा कंटेनर म्हणजेच डिकी लावण्याचे निर्देश देखील जारी करण्यात आले आहेत. या कंटेनरची लांबी 550 मिमी, रुंदी 510 मिमी आणि उंची 500 मिमीहून अधिक नसावी. वरील सर्व नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर मोठा दंड व कारवाई केली जाऊ शकते व तसेच सरकारकडून वेळोवेळी या नियमात बदल देखील करण्यात येईल असेही स्पष्ट करण्यात आले आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.